नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक ही विरोधकांकडून संविधान बचाव या प्रमुख मुद्द्यावर लढवली गेली आणि भाजपाची चारसो पारची घोषणा प्रत्यक्षात दोनशे चाळीसवर आली. आरक्षण आणि संविधान हे घटक देशव्यापी बनले होते. आरक्षणाचा मुद्दा ओबीसी, मराठा, दलित समूहात अतिशय संवेदनशील आहे. त्यातच आरक्षणाचे उपवर्गीकरण केल्यामुळे केंद्र सरकारच्या आरक्षणाच्या भूमिकेवर विविध समाज घटकात विरोध होत आहे. अशातच आरक्षणासंबंधी एक अतिशय धक्कादायक अशी माहिती पुढे आली आहे. केंद्र सरकारच्या कर्मचारी व प्रशिक्षण विभागाने प्रकाशित केलेल्या दोन हजार तेवीस चोवीसच्या वार्षिक अहवालात केंद्र सरकारच्या नोकऱ्या आणि पदांतील आरक्षणाबाबतचा डेटा काढून टाकला आहे. केंद्र सरकारच्या सर्व मंत्रालये आणि विभागांमधील सर्व पदांचा तपशील आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच इतर मागासवर्ग कर्मचाऱ्यांची संख्या दर्शवणारा एक तक्ता वार्षिक अहवालांमध्ये होता. तो तक्ता काढून टाकण्यात आला आहे. हा तक्ता काढून टाकण्यामागचे कारण कोणालाही समजलेले नाही. आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच या संघटनेचे आदिवासींना नोकऱ्यांमधून वंचित ठेवणे या विषयावर राष्ट्रीय अधिवेशन पार पडले. या राष्ट्रीय अधिवेशनात सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाबाबतचा डेटा जाणून बुजून लपवण्याचा मुद्दा प्रमुख चिंतेचा ठरला. जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे प्राध्यापक विकास रावल म्हणाले की दोन हजार अठरा पासून या अहवालांनी केंद्र सरकारच्या नोकऱ्यातील आरक्षणाचा डेटा दिलेला नाही. अर्थ मंत्रालयाच्या आकडेवारीवरून असे दिसून येईल की तीस लाखांहून अधिक केंद्र सरकारचे कर्मचारी आहेत, परंतु दोन हजार अठरा पासून डीओपीटीच्या वार्षिक अहवालांमध्ये केवळ एकोणीस लाख कर्मचाऱ्यांच्या आरक्षणाचा डेटा दिला गेला आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना वगळले जात आहे याबाबत कोणतेही स्पष्टीकरण नाही, असे श्री रावल म्हणाले. भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादीच्या नेत्या वृंदा करातही म्हणाल्या की आरक्षणाची माहिती जाणून बुजून लपवणे हा वंचितांना त्यांच्या हक्कांचा शोध घेण्यापासून आणि त्या हक्कावर दावा करण्यापासून अडवण्याचाच प्रकार आहे. हे वंचित समूह न्यायालयात सुद्धा जाऊ शकत नाहीत, कारण किती नोकऱ्या आहेत, किती आरक्षित पदांची भरती झाली आहे आणि किती रिक्त आहेत याचा कोणताही पूर्ण आणि एकत्रित डेटा नाही, असेही त्या म्हणाल्या. केंद्र सरकारची ही आरक्षणाच्या आकड्यांची लपवालपवी कशासाठी सुरू आहे याबद्दल अभ्यासक, कार्यकर्ते आणि आरक्षणाच्या समर्थकांत नाराजी पसरली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात भाजपाचे काही नेते संविधान बदलण्यासाठी चारशे पारचा नारा देत होते, आरक्षण संपवण्याची भाषा करत होते. याच महिन्यात प्रकाशित झालेल्या या आकडेवारीतून केंद्र सरकारची अप्रत्यक्षपणे आरक्षण संपवण्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे का, असा प्रश्न आरक्षण समर्थक विचारत आहेत. तरी असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक्स करत राहा. तर पुन्हा भेटू, तुर्तास धन्यवाद.